बाबा म्हणायचे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. म्हणत होता, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. अंधश्रद्धे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या लोकांना अंदाज लागला, म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या लोक त्या धवळीवीर गावामध्ये गेले आणि तिथं जाऊन पाहिलं त्यांनी त्या फोटो समोर. कोणीतरी सांगितलं हा फोटो अभंग म्हणतो. ते फोटो समोर गेले, पाहिलं मागून पुढून, तर त्यांच्या लक्षात असं आलं, ते म्हणायला लागले की या फोटोच्या आतमध्ये कोणीतरी वायर घातलाय. तो फोटो घेतला आणि रावळामध्ये समोर मांडला. आता म्हणले, खंडोजी बाबा म्हणा तुम्ही आता अभंग. खंडोजी बाबा म्हणायला लागले, जोरा जोरात रडायला लागले, पहिल्यापेक्षा जोरात रडायला लागले. का रडत होते? कारण आम्ही भक्ती करावी आणि सर्वसामान्य माणसांना आमच्या भक्तीवर संशय घ्यावा, मुळात ते आम्हाला जमणार नाही, म्हणून ढसा ढसा रडायला लागले. रडता रडता नाचायला लागले, नाचता नाचता कंठ फुटला आणि पुन्हा अभंग सुरू झाला. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तिचारी साधयल्या. अरे तो फोटो नाचत नाचत म्हणत होता, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ही माझ्या वारकरी संप्रदायाची ताकद आहे.